Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
स्नेह छाया बालकाश्रम येथे इंजिनीयर अजितभाऊ मेदनकर यांचा वाढदिवस साजरा. मेदनकरवाडी येथील कला, क्रीडा व आध्यात्मिक क्षेत्रातील उच्चशिक्षित व्यक्तिमत्व इंजिनीयर अजित लक्ष्मणराव मेदनकर हे वाढदिवसानिमित्त गेली 12 वर्षे विविध संस्थांमध्ये जाऊन अन्नदान, वस्त्रदान, ज्ञानदान करून आपला वाढदिवस साजरा करतात. याही वर्षी त्यांनी स्वतःचा वाढदिवस दिघी येथील स्नेहछाया बालकाश्रम या अनाथ आश्रमातील मुलांना फळे देऊन व गोड जेवण देऊन साजरा केला. आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो. वाढदिवसाचा वायफळ खर्च टाळून गोर गरीब, गरजू तथा अनाथ मुलांची सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. आपल्या आनंदात त्या सर्वांना सामावून घेणं, त्यांची थोडक्या स्वरूपात का होईना मदतरूपी सेवा करून त्याचं थोडेसे दुःख कमी करणं म्हणून अनाथ मुलांसोबत वाढदिवस साजरा करत आहे, असे मत मेदनकर यांनी व्यक्त केले. यावेळी आश्रमाचे संचालक दत्तात्रय इंगळे सर यांनी आश्रमातील बालकांना अजितभाऊ मेदनकर यांची ओळख करून देताना त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक कार्यासोबतच माणसातला माणूस ओळखून मानवजोड प्रकल्पाद्वारे कार्य करत असणारे विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज यांचे शिष्य असल्याचे आवर्जून विद्यार्थ्यांना सांगितले. आध्यात्मिकतेचा वसा आणि वारसा संपन्नपणे जपत असल्याचेही त्यांनी सांगितले. वाढदिवसाच्या निमित्ताने आश्रमातील ताईंनी अजित भाऊंना औक्षण केले. वाढदिवसानिमित्त त्यांना शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. आश्रमातील विद्यार्थ्यांनी अगदी सुस्वरात वाढदिवसाचे गीत सादर करून मोठ्या उत्साहात वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सर्वच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर यावेळी एक वेगळ्याच प्रकारचा आनंद आणि उत्साह दिसून आला. अन्नदाता सुखी भव म्हणून विद्यार्थ्यांनी शुभेच्छाही दिल्या. यापूर्वी वाढदिवसाच्या निमित्ताने श्रीस्वामी समर्थ विद्यामंदिर येथील शीतल अजित मेदनकर सांडभोर मॅडम यांनी व्यासपीठावरील दीपस्तंभ या भाषण मालिकेच्या काही प्रती विद्यार्थ्यांना भेट म्हणून दिल्या. अन्नदान आणि ज्ञानदान करणे हे खऱ्या अर्थाने श्रेष्ठच आहे. समाजात अशा प्रकारे वाढदिवस साजरे करून एक प्रकारचा आदर्शच अजितभाऊ मेदनकर यांनी घालून दिला आहे हे नक्की. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या सातत्यपूर्ण उपक्रमाचे समाजात पंचक्रोशीत सर्वत्र कौतुक होत आहे. अजितभाऊ मेदनकर यांच्या वाढदिवसानिमित्त कवी विंदा करंदीकर यांच्या कवितेच्या ओळी आपल्याला आठवण करून देतात की, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, मुले, मित्रपरिवार, संस्थेचे संचालक, संस्थेतील विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.